Audio Jungle.
पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पाच हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर. आमदार सुमित वानखडे यांच्या प्रयत्नांना यश. आमदार सुमित वानखडे यांनी मानले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार. विशेष बाब म्हणून आर्वी विधानसभा क्षेत्रातील संत्र उत्पादक शेतकऱ्यांना दहा कोटी चौऱ्याऐंशी लक्ष रकमेची मंजुरी. कारंजा तालुक्यातील तीन हजार एक शेतकरी, आष्टी तालुक्यातील दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकरी, आर्वी तालुक्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शेतकरी. ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या कालावधीत ढगाळी वातावरणामुळे वर्धा जिल्ह्यातील आर्वी आष्टी कारंजा तालुक्यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या संदर्भात शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे आर्थिक संकट उभे राहिले. अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये आमदार सुमित वानखडे यांनी स्वतः शेतीची पाहणी केली आणि जिल्हाधिकारी वर्धा यांची भेट घेऊन नुकसान भरपाई देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाला सादर केला करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्हाधिकारी वर्धा यांनी तसा प्रस्ताव शासनाच्या महसूल व पुनर्वसन विभागाकडे सादर केला. मात्र सदर प्रस्ताव शासनाच्या अटी शर्ती व निकषात बसत नसल्याने विशेष बाब म्हणून सदर प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे सादर करून विशेष बाब म्हणून मंजुरी मिळण्याबाबत सर्वकष प्रयत्न आमदार सुमित वानखडे यांनी केले आणि त्या प्रयत्नांना आज यश आले. त्यानुसार आज दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विशेष बाब म्हणून रुपये दहा कोटी चौऱ्याऐंशी लक्ष रकमेची मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयानुसार कारंजा तालुक्यातील तीन हजार एक, आष्टी तालुक्यातील दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी आणि आर्वी तालुक्यातील दोनशे अठ्ठेचाळीस अशा एकूण पाच हजार नऊशे तेहतीस इतक्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेली आहे. याबद्दल आमदार सुमित वानखडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानले, तर शेतकऱ्यांनी सुमित वानखडे यांचे आभार मानले आहे.